नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्यासमोर प्रश्न आहे, हे चार पर्याय आहे मित्रांनो, आणि ह्या चार पर्यायावर प्रश्न आहे कोणती वर्गसंख्या नाही. वर्गसंख्या म्हणजे perfect square. तर यापैकी कोणती वर्गसंख्या नाही हे सोडवण्यासाठी मित्रांनो तुम्हाला फक्त एक सेकंद इतका कमी वेळ लागेल. यातली मित्रांनो वर्गसंख्या शोधण्यासाठी मी काय करील, इथं सहा दोन आठ, आठ आणि एक नऊ होतात, याला काट मारून टाकील. चार आणि दोन, चार आणि चार आठ आणि दोन दहा होतात, तर मला एक बाकी उरते. आठ आणि दोन दहा आणि आठ अठरा होतात, हे तिन्ही कट होतील. इथं नऊ कट होईल, सहा आणि तीन नऊ, इथं शून्य बाकी उरेल. इथं नऊ कट होईल, सात दोन नऊ कट होईल, पाच दोन सात येतील इथं, आणि इथं सात दोन नऊ हे कट होतील, पाच पाच दहा आणि एक अकरा म्हणजे दोन राहील. हा दोन आहे ना, यावरून मला कळतंय इथं हे जे मी उत्तरं शोधली या उत्तरातला हा जो दोन आहे यावरून कळतं की ही वर्गसंख्या नाही. तुमचं उत्तर झालं मित्रांनो. तुम्ही म्हणाल मित्रांनो हे तुम्ही कसं करू शकता, तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला मी हे समजावून सांगणार आहे. जेव्हा तुम्हाला असे प्रश्न येतात मित्रांनो, या प्रश्नामध्ये कोणत्याही संख्या असू द्या, त्या वर्गसंख्या आहेत की नाही हे ओळखण्याची एक अमेझिंग ट्रिक मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून सांगणार आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ घेऊन आलोय मित्रांनो. वेळ अजिबात वाया घालवणार नाही मित्रांनो. पण त्याही अगोदर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल मित्रांनो, तर चॅनल आपला सबस्क्राईब करून ठेवा, कारण गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून देण्यासाठी आपला हा चॅनल आहे. तर चला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. Let get started. दिलेले ह्या उदाहरणामध्ये मित्रांनो वर्गसंख्या ही नाही हे मी कसं ओळखलं हे तुम्हाला समजावून सांगणारच आहे, पण त्याही अगोदर यापेक्षाही काही सोप्या साध्या साध्या गोष्टी असतात ज्यामुळे आपल्याला नुसतं पाहिलं तरी सुद्धा वर्गसंख्या आहे की नाही समजू शकतं. तर त्या समजावून घेऊ पहिल्यांदा, आणि मग मित्रांनो आपल्या अमेझिंग ट्रिककडे जाऊया, ज्या ट्रिकच्या साहाय्याने तुम्ही पर्यायातून कोणती वर्गसंख्या नाही किंवा कोणती वर्गसंख्या आहे हे शोधू शकता. तुमच्यासमोर दोन उदाहरणं घेतली मित्रांनो. पहिल्या उदाहरणामध्ये चार संख्या दिलेल्या आहेत आणि कोणती वर्गसंख्या नाही असं विचारलं. दुसऱ्या उदाहरणामध्ये पुन्हा चार संख्या दिल्या, कोणती वर्गसंख्या आहे हे विचारलं. सर्वात पहिल्यांदा समजून घेऊ मित्रांनो की वर्गसंख्या कशाला म्हणायचं. उदाहरणार्थ तुम्ही पाचचा जर वर्ग केला तर उत्तर किती येतं पंचवीस, तर ही पंचवीस झाली वर्गसंख्या, perfect square म्हणतात त्याला. पंचवीस ही वर्गसंख्या झाली आणि हे पाच जे आहे ते वर्गमूळ झालं. आलं लक्षात मित्रांनो? म्हणजेच मित्रांनो एकच संख्या दोन वेळा घेऊन गुणाकार केला की जे उत्तर मिळतं त्या उत्तराला वर्गसंख्या म्हणतात. उदाहरणार्थ सातचा वर्ग काय, तर सात हा दोन वेळा घ्या आणि त्याचा गुणाकार करा, उत्तर येतं एकोणपन्नास. ही एकोणपन्नास झाली वर्गसंख्या, ज्याला perfect square म्हणतो आपण. आता ह्या perfect square आहेत, ह्या वर्गसंख्या आहेत, या चारपैकी एक मात्र वर्गसंख्या नाही, म्हणजेच उरलेल्या तीन ह्या कुणाचा तरी वर्ग आहेत.
असा याचा अर्थ आहे. आता यातली कोणती संख्या वर्गसंख्या नाही हे कसं शोधायचं, तर याचं उत्तर तुम्हाला फक्त पाहिलं तरी कळतं की इथं एकक स्थानी आठ दिसतो ना, तर ही वर्गसंख्या नाही, उरलेल्या वर्गसंख्या असणार. कसं मित्रांनो, आता इथं लक्षात घ्या मित्रांनो, हे कसं ओळखायचं, तर कोणतीही वर्गसंख्या असू द्या, त्या वर्गसंख्येच्या एकक स्थानी दोन, तीन, सात आणि आठ हे चार अंकापैकी कोणताही एक अंक कधीही येत नाही, तो नसतोच. इथं संख्येच्या एकक स्थानी दोन आला की ती वर्गसंख्या नसते, एकक स्थानी तीन आला की ती सुद्धा वर्गसंख्या नसते, एकक स्थानी सात आला ती सुद्धा वर्गसंख्या नसते आणि एकक स्थानी आठ आला ती सुद्धा मित्रांनो वर्गसंख्या नसते. आता तुम्हाला लक्षात आलं, इथं सहा, नऊ, चार येऊ शकतात, आठ मात्र येऊच शकत नाही, म्हणून ही वर्गसंख्या नाही. आपलं उत्तर झालं. आता पुढचं उदाहरण समजावून घेऊ मित्रांनो. या ट्रिकच्या आधारे तुम्ही ही सांगू शकता, इथं काय विचारलंय, कोणती वर्गसंख्या आहे, ही मात्र नाहीच, कारण एकक स्थानी आठ आहे. इथं तीन एकक स्थानी असला ती सुद्धा नसते बघा, इथं तीन एकक स्थानी आहे, ही सुद्धा नाही, म्हणजे ही सुद्धा नाही आहे. कोणती मग, ह्या दोन पैकी एक असणार, बरोबर. पर्यायाचं उत्तर ह्या दोन्ही संख्येपैकी एक पर्याय असणार. आता दुसरी ट्रिक समजावून सांगतो बघा मित्रांनो, ज्या म्हणजे ट्रिक नाहीच आहे ती, ते सहज लक्षात ठेवण्यासारखं आहे. कोणत्याही वर्गसंख्येच्या एकक स्थानी जर पाच आला ना, पाच आला ना, इथं बघा इथंही पाच आहे इथंही पाच आहे ना, कोणत्याही वर्गसंख्येच्या एकक स्थानी पाच जर आला ना तर त्याच्या दशक स्थानी दोन हा असतोच. दोन जर नसला तर ती सुद्धा वर्गसंख्या नसते. लक्षात राहील मित्रांनो. बघा इथं पाच आहे, याच्या एकक स्थानी पाच आहे, दशक स्थानी दोन आहे ना, ही वर्गसंख्या असू शकते पण ही मात्र शंभर टक्के नसणारच. मग तीन तर वर्गसंख्या नाहीच आहे, शंभर टक्के माहिती आपल्याला नाहीच आहे. मग मित्रांनो जो पर्याय उरला तो वर्गसंख्या असणार. आपल्याला काय विचारलं, कोणती वर्गसंख्या आहे, तर एक नंबरची वर्गसंख्या असणार. इथं मित्रांनो एक गडबड लक्षात ठेवा, उदाहरणार्थ पाचशे पंचवीस असं जर आलं तर ही वर्गसंख्या आहे का मग आपल्या नियमाने, तर ही वर्गसंख्या नाही मित्रांनो, कारण पाचच्या पाच एकक स्थानी दशक स्थानी दोन आहे, म्हणून ही वर्गसंख्या होईल असा याचा अर्थ नाही. परंतु वर्गसंख्या होण्यासाठी एकक आणि दशक स्थानचा अंक मिळून पंचवीस ही संख्या असलीच पाहिजे. तसं जर असेल तर ती वर्गसंख्या असण्याची शक्यता असते, पण उरलेल्या मात्र कोणत्या नाही हे मात्र शंभर टक्के आपण सांगू शकतो. तर दोन प्रश्नांची उत्तरं समजली. यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवा. वर्गसंख्येचे एकक स्थानी दोन, तीन, सात, आठ कधीही नसतो, त्यावरून जर पर्यायातून उत्तर शोधता आलं तर चांगली गोष्ट आहे.
त्याच्यानंतर एकक स्थानी पाच असेल तर दशक स्थानी दोन असतो. आता अजून एक उदाहरण घेतो ज्यामध्ये तुम्हाला अशीच एक साधीशी ट्रिक समजावून देतो. म्हणजे या तीन ट्रिकने जर तुम्हाला पर्यायातलं उत्तर सापडलं तर ठीक, आणि जर नाही सापडलं तर तर तुम्हाला मी ट्रिक देणारच आहे मित्रांनो. सुरुवातीला जे उदाहरण घेतलं ते कोणत्या ट्रिकने सोडवलं ना ते तुमच्या लक्षात आणून देणारच आहे मित्रांनो, अजिबात काळजी करायची नाही. अजून एक आहे ते समजावून घेऊ. फक्त निरीक्षण करून सुद्धा तुम्ही वर्गसंख्या आहे की नाही याची दोन ट्रिक मी तुम्हाला समजावून सांगितल्या. ही तिसरी आहे मित्रांनो, ज्यामुळे तुम्ही फक्त निरीक्षण करून सुद्धा पर्यायातली वर्गसंख्या आहे की नाही सांगू शकता. बघा, पहिल्या उदाहरणामध्ये पहिलं पहिली संख्या आहे दहा हजार, छत्तीस हजार, एकोणपन्नास हजार, सोळा हजार. इथं फसायचं नाही मित्रांनो, छत्तीस हा सहाचा वर्ग आहे म्हणून ही वर्गसंख्या होणार नाही, एकोणपन्नास हा सातचा वर्ग आहे म्हणून ही वर्गसंख्या होणार नाही, सोळा सुद्धा चारचा वर्ग आहे म्हणून ही वर्गसंख्या होईल. असं जर तुम्ही म्हणत असाल तर मग मात्र तुम्ही फसून जाल. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्यावेळेस शून्य असतात एकक स्थानी, एकक स्थानी, दशक स्थानी, शतक स्थानी, डाव्या उजव्या बाजूने डावीकडे जर सगळे शून्य असतील तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, शून्य हे नेहमी जोडी जोडीने आले पाहिजे. बघा, इथं एक जोडी तयार झाली, इथं एक जोडी तयार झाली, दोन दोनच्या जोडीने शून्य असले पाहिजे तरच ती वर्गसंख्या असू शकते. दोन दोनच्या जोडीने जर शून्य नसले तर मग मात्र ती शंभर टक्के वर्गसंख्या नसते. इथं दोनच्या जोडीने आलेच नाही, इथं एकटाच शून्य राहिला शिल्लक. इथं दोघांची जोडी होते पण हा एकटा राहिला, इथं दोघांची जोडी होते हा एकटाच राहिला. ह्या मात्र शंभर टक्के वर्गसंख्या नसणार. मग ही असू शकते ना, असू शकते काय, हाच पर्याय उरलाय म्हणजे हीच वर्गसंख्या आहे. तुम्हाला काय विचारलं, कोणती वर्गसंख्या आहे, तर एक नंबरचा पर्याय. लक्षात ठेवा मित्रांनो, शून्य हे दोन दोनच्या जोडीनेच असतात. एकतर दोन शून्य असतील किंवा चार असतील, सहा असतील, आठ असतील, दहा असतील, अशा पद्धतीने शून्य आले तरच ती वर्गसंख्या असू शकते. पण तसे जर नसल्या जोडी जोडीने तर मग मात्र ती वर्गसंख्या शंभर टक्के नसते. तर इथं आपल्याला काय फायदा झाला की वर्गसंख्या कोणती नाही हे आपल्याला मात्र कट करून टाकता आलं. हे शंभर टक्के खरं आहे की ही वर्गसंख्या नाहीची, उरलेली ती वर्गसंख्या. मग दशांश चिन्हाच्या बाबतीत सुद्धा मित्रांनो तोच नियम कायम ठेवायचा जो शून्याच्या बाबत आपण विचार केला. काय, दशांश चिन्हाच्या उजवीकडे दोन दोनच्या जोडीने संख्या असल्या तर त्या वर्गसंख्या असू शकतात. पण तीन तीनच्या जोडीने जर आले, बघा इथं दोनची जोडी होते पण हा शून्य मात्र एकटाच राहतोय. दशांश चिन्हाच्या उजवीकडे ज्या संख्या दिसतात तुम्हाला त्या एक तर दोन असल्या पाहिजे किंवा चार असल्या पाहिजे किंवा सहा असल्या पाहिजे, दोन दोनच्या जोडीने असल्या पाहिजे, दोनाच्या पटीतल्या संख्या असल्या पाहिजे. इथं दोन आहे, ही वर्ग ही वर्गसंख्या असू शकते, ही असू शकते, असेलच असं नाही मित्रांनो, असू शकते, ही असू शकते, पण ही मात्र शंभर टक्के वर्गसंख्या नाहीच.
कारण काय? कारण इथं दशांश चिन्हाच्या उजवीकडे उजवीकडे तीन अंक आले आहे, ते दोन दोनच असले पाहिजे, दोन असले पाहिजे किंवा चार असले पाहिजे किंवा सहा असले पाहिजे असं. तर कोणती वर्गसंख्या नाही? ही शंभर टक्के वर्गसंख्या नाही. आलं उत्तर मित्रांनो. तर आता आपण तीन गोष्टी पाहिल्या ज्यामध्ये निरीक्षणाने तुम्ही पर्यायातून वर्गसंख्या आहे की नाही शोधू शकता. पण काही वेळा मित्रांनो असंही होऊ शकतं की तुम्हाला ह्या तीन गोष्टी माहीत असून सुद्धा पर्यायातून वर्गसंख्या शोधता येणार नाही. त्यासाठीच मित्रांनो आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो. आपण आतापर्यंत जे समजावून घेतलं हे सगळं कदाचित तुम्हाला माहीतही असेल, पण यानंतर मी तुम्हाला जी ट्रिक समजावून सांगणार आहे त्या ट्रिकने तुम्ही पर्यायातून वर्गसंख्या आहे की नाही हे सहज सांगू शकता. चला तर समजून घेऊया. तर चला मित्रांनो, दोन उदाहरणं तुमच्या समोर घेतली, त्यातलं हे उदाहरण तुमच्या लक्षात आलंच असणार आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला या चार संख्यांपैकी कोणती वर्गसंख्या नाही हे शोधून दाखवलं मित्रांनो, आणि ते कसं शोधायचं हे आपण पाहूया आता. त्यातलं हे पहिलं उदाहरण समजावून घेऊ मित्रांनो. यामध्ये ज्या संख्या दिल्या आहे त्या लहान लहान संख्या आहे, म्हणजे आपल्याला पटकन समजेल. बघा इथं सहाशे पंचवीस, सातशे चौऱ्याऐंशी, आठशे एक्केचाळीस, पाचशे चौतीस, कोणती वर्गसंख्या नाही. पहिला आपण निरीक्षणाने शोधूया काय, ज्याच्या एकक स्थानी दोन तीन सात आठ असतो ती वर्गसंख्या नसते, आहे का? तर इथं दोन तीन सात आणि आठ हा नियम काम करत नाही, बरोबर? कारण सर्वांच्या एकक स्थानी बघा पाच चार एक चार अशा वेगवेगळ्या संख्या दिसत आहे, म्हणजे आपल्याला त्या नियमाने आपल्या यातली वर्गसंख्या कोणती नाही हे सांगता येत नाही. मग आपला दुसरा नियम पाहिला आपण काय, एकक स्थानी पाच असेल तर दशक स्थानी दोन असला पाहिजे, आणि तसं जर नसलं तर ती वर्गसंख्या नसते. तर इथं पंचवीस आहे, इथं वर्गसंख्या आहे. इथं विचारलंय का आपल्याला वर्गसंख्या कोणती नाही, तर आपल्या याच्यातली वर्गसंख्या कोणती नाही ह्या आपल्याला ह्या ट्रिकने सुद्धा ह्या नियमाने सुद्धा सांगता येत नाही. त्यानंतर शून्याचे नियम पाहिले आपण, त्याबाबत सुद्धा आपल्या ह्या ठिकाणी तो नियम वापरता येत नाही. मग काय करायचं मित्रांनो, तर त्यासाठी मित्रांनो ट्रिक आहे ती म्हणजे या ज्या संख्या दिसतात यांना नऊने भाग द्यायचा आणि बाकी किती उरते ते शोधायचं. बघा परत एकदा सांगतो, तुम्हाला ज्याही संख्या दिल्या त्या सर्व संख्यांना नऊने भाग द्यायचा आणि बाकी किती उरते ते शोधायचं. बाकी किती उरते ना त्यावरून आपल्याला समजतं कोणती वर्गसंख्या शंभर टक्के नाही, बरोबर? तुम्ही म्हणाल सर या प्रत्येक संख्येला नऊने भाग द्यायचा, बाकी शोधायचे म्हणजे भागाकार करत बसावं लागेल. अजिबात नाही मित्रांनो, भागाकार करायची गरज नाही. नऊने भाग देण्याची कसोटी तुम्हाला माहिती आहे. बघा समजा नऊशे बहात्तर या संख्येला नऊने भाग द्यायचा आहे तर नऊने भाग देत बसू नका ना, आपल्याला फक्त बाकी शोधायची ना, भागाकार नाही करायचा, फक्त बाकी किती उरते ते शोधायचं आहे. बघा नऊने जर भाग द्यायचा असला तर आपण ह्या संख्येच्या फक्त अंकांची बेरीज करतो.
बघा इथं नऊ सात सोळा सतरा अठरा, अठरा हे नऊच्या पटीत आहे, म्हणजे याचा अर्थ या पूर्ण संख्येला नऊने भाग जाईल निशेष, बाकी शून्य उरेल. येत आहे लक्षात? आता समजा इथं जर हा तीन असता तर नऊने नऊ कट झाला असता, नऊ आठे बहात्तर झाले असते, बाकी एक उरली असती, बरोबर की नाही? सहज करता येण्यासारखं मित्रांनो, हे झटकन करता येऊ शकतं आपल्याला. कसं बघा, या संख्येला नऊने भाग द्यायचा आणि बाकी किती उरते तेवढं शोधायचंय. पटकन तिथल्या तिथं हे करणं शक्य आहे मित्रांनो. बघा नऊने भाग द्यायचा असेल तर त्यांची अंकांची बेरीज करा. बेरीज नऊ, जी ज्या ज्या संख्यांची बेरीज नऊ येते ना त्या कट करून टाका. बघा इथं सहा आणि दोन आठ होतात, आठ होतात की नाही? यातला एक टाकला नऊ झाले म्हणजे चार उरले, चार बाकी उरेल. कळलं मित्रांनो? नाही लक्षात आलं? आता ही छोटीशी संख्या आहे म्हणून डायरेक्ट बेरीज करून टाका. पाच आणि दोन सात, सात आणि सात तेरा, तेराला नऊने भाग दिल्यावर नऊ एक नऊ होतील, नऊ चार तेरा होतील, चार बाकी उरेल, बरोबर? आता इथं तसंच बघा, इथं आठ आणि चार बारा, बारा आणि सात एकोणवीस होतील, नऊ दोन्ही अठरा होतात की नाही, एक बाकी उरेल, लिहून टाका. इथं बघा आठ आणि हा एक जो आहे ना तो कट करून टाका, नऊने भाग जाणारच की नाही, त्याची बेरीज केली, न आठ आणि एक नऊ होतात, नऊने नऊला भाग जातो, उरले चार म्हणजे बाकी चार उरणार. नऊच्या कसोटीचा उपयोग करा. आता इथं पाच आणि तीन आठ, आठ आणि चार बारा होतात, बाराला नऊने जर भाग दिला तर नऊ एक नऊ होतील, नऊ तीन बारा होतील, तीन बाकी उरेल, बाकी उरली. आता मित्रांनो महत्वाचं काय लक्षात ठेवायचं, नऊने भाग दिल्यानंतर मित्रांनो बाकी जर शून्य उरत असेल किंवा एक उरत असेल किंवा चार उरत असेल किंवा सात उरत असेल, बघा हे चार अंक ध्यानात राहू द्या. नऊने भाग दिल्यानंतर बाकी जर शून्य उरली, एक उरली किंवा चार उरली किंवा सात उरली तर ती वर्गसंख्या असू शकते. बाकी याच्या व्यतिरिक्त संख्या जर उरली तर मग ती मात्र शंभर टक्के वर्गसंख्या नसते. इथं बाकी बघा चार उरली ना, ही वर्गसंख्या असू शकते. एक बाकी उरली ना वर्गसंख्या असू शकते. चार बाकी उरली ना वर्गसंख्या असू शकते. इथं मात्र बाकी तीन उरली, आता तीन मात्र याच्यापेक्षा वेगळा अंक आहे, म्हणून तीन बाकी उरली ही शंभर टक्के वर्गसंख्या नाही म्हणजे नाहीच. ही ट्रिक आहे मित्रांनो. काय केलं ट्रिकसाठी आपण, नऊने भाग दिला, बाकी किती उरती ते शोधलं. बाकी जर शून्य एक चार सात याच्यापेक्षा वेगळी उरली तर ती वर्गसंख्या नसते. ती सेम ट्रिक आपण इथं वापरू. तुम्हाला मी सांगितलंय अंकांच्या बेरजेला जर नऊने निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला सुद्धा नऊने निशेष भाग जातो. त्याच ट्रिकचा उपयोग करा. बघा इथं सहा आणि दोन आठ होतात आणि हा एक नऊ होतात ना, ते कट करून टाका, बेरीज करत बसायची गरज नाही. आता पुढे काय राहिलं बघा, चार आणि चार आठ आणि दोन दहा झाले ना. दहाला जर नऊने भाग दिला तर बाकी एक उरेल. येत आहे लक्षात? पुन्हा बघा, हा नऊ गेला, सहा आणि तीन नऊ गेले, हे आठ आणि आठ सोळा, सतरा अठरा, म्हणजे हे सुद्धा अठरा झाले, तर इथं बाकी शून्य उरेल. बघा नऊ नऊ कट करून टाका, सात आणि दोन नऊ कट करून टाका, पाच आणि दोन सात बाकी उरली. इथं बघा सात आणि दोन नऊ कट करून टाका, पाच आणि पाच दहा आणि एक अकरा, इथं दोन बाकी उरली. ही जी दोन बाकी यापेक्षा वेगळी की नाही, म्हणजे ही वर्गसंख्या नाही. तुम्हाला विचारलं कोणती वर्गसंख्या नाही, ही वर्गसंख्या नाही. ह्या वर्गसंख्या आहेच आता, कारण आपल्याला फक्त एकच संख्या शोधायची, वर्गसंख्या कोणती नाही. उरलेल्या तीन मात्र वर्गसंख्या असणार आहे मित्रांनो. परंतु आपण जी ट्रिक वापरतो त्या ट्रिकमुळे आपल्याला कोणती वर्गसंख्या शंभर टक्के नाहीच हे सांगू शकतो आपण. तुम्हाला ट्रिक समजली नसेल ना मित्रांनो, एक उदाहरण अजून घेऊया, अजून व्यवस्थित सराव करू. तर चला मित्रांनो, तुमचा सराव व्हावा म्हणून पुन्हा एक उदाहरण घेतलं आणि एक उदाहरण मी तुमच्या सरावासाठी देणारच आहे मित्रांनो. तर चला पहिल्यांदा याचा सराव करूया. काय करायचं मित्रांनो, निरीक्षणाने बघून घ्या अगोदर, निरीक्षणाने सुटतंय का हे. तर इथं दोन आणि आठ येतोय बघा एकच स्थानी, ह्या वर्गसंख्या नसणार. आपल्याला विचारलं कोणती वर्गसंख्या नाही, तर इथं चूक झाली मित्रांनो, इथं कोणती वर्गसंख्या आहे असा प्रश्न पाहिजे, कोणती वर्गसंख्या आहे. तर इथं ह्या दोन वर्गसंख्या तर नाहीच, कारण कोणत्याही वर्गसंख्येच्या एकस्थानी दोन, तीन, सात आणि आठ कधीही येत नाही. या वर ह्या वर्ग ह्या संख्यांच्या एकस्थानी दोन आणि आठ आलाय ना, ह्या वर्गसंख्या नाहीच. उरल्या दोन, ह्या दोन पैकी कोणती वर्गसंख्या आहे बघा. आता या ठिकाणी नऊ आणि एक दिसतोय, तर आपल्या ह्या या ट्रिकचा उपयोग होणार नाही. मग काय करा मित्रांनो, नऊने भाग द्या. नऊने भाग दिल्यावर बाकी किती उरते चेक करा. आता इथं नऊने नऊला भाग जाईल, बरोबर की नाही, नऊ कट होईल, आठ आणि चार बारा, बारा आणि सात एकोणीस होतात. एकोणीसला जर नऊने भाग दिला तर नऊ दुने अठरा, एक बाकी उरेल. इथं नऊ कट करून टाका, सात आणि चार अकरा आणि एक बारा, नऊने बाराला भाग दिल्यावर तीन बाकी उरेल, नऊ तीन बारा, बरोबर की नाही. आता बघा मित्रांनो, बाकी किती उरली एक, बाकी किती उरली तीन. बाकी जर शून्य, एक, चार आणि सात उरत असेल तर ती वर्गसंख्या असू शकते, ही वर्गसंख्या असू शकते. पण याच्यापेक्षा वेगळी बाकी जर उरली तर ती शंभर टक्के वर्गसंख्या नसते. तर इथं तीन बाकी उरली, ही मात्र शंभर टक्के वर्गसंख्या नाहीच, म्हणून ह्या तीनही संख्या कट झाल्या. कोणती वर्गसंख्या आहे तर ही वर्गसंख्या आहे. आलं लक्षात मित्रांनो? नऊच्या कसोटीचा उपयोग करून तुम्ही कोणती वर्गसंख्या आहे की नाही हे पर्यायातून सहज शोधू शकता मित्रांनो. बऱ्याच वेळा मित्रांनो अशा मोठ्या संख्या आल्यानंतर तुम्ही ह्या कोणत्या वर्गसंख्या आहेत आणि कोणत्या वर्गसंख्या नाहीत हे प्रत्यक्ष चेक करू शकत नाही.
तुम्हाला या संख्यांचं वर्गमूळ कोणतं आहे हे पटकन सांगू शकत नाही तुम्ही. छोट्या छोट्या आल्या तर ते सांगू शकता, परंतु अशा मोठ्या संख्या आल्या तर मग मात्र ते सांगणं शक्य नाही. तर त्यासाठी आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला जी ट्रिक सांग समजावून दिली नऊच्या कसोटीची, त्या ट्रिकचा सराव करा मित्रांनो. तुम्ही त्या आधारे कोणती वर्गसंख्या आहे आणि कोणती वर्गसंख्या नाही हे सहज पर्यायातून शोधू शकता. आता मित्रांनो तुमच्या सरावासाठी एक उदाहरण देतोय मी. त्या उदाहरणामध्ये विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तर चला मित्रांनो, हा तुमच्या सरावासाठी असलेला प्रश्न आहे. विचारलंय तुम्हाला कोणती वर्गसंख्या आहे, वर्गसंख्या कोणती आहे ह्या ह्यासाठी मित्रांनो नऊच्या कसोटीचा उपयोग उपयोग करा किंवा निरीक्षणानेही चेक करून बघा यातल्या कोणत्या वर्गसंख्या नसणार. ज्या वर्गसंख्या नसणार त्या बाजूला काढा, उरलेली वर्गसंख्या असणार. असा हा साधासा प्रश्न आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही मित्रांनो. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय मला कळणार नाही तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही. तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो, कारण खूप सारे मित्र आहे जे आपले व्हिडिओ पाहतात पण चॅनल सबस्क्राईब करायचं मात्र त्यांच्याकडून राहून जातो. तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि मित्रांनो वर्गसंख्या आहे की नाही हे ओळखण्यासंबंधी आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून ज्या ट्रिक समजावून सांगितल्या अशा ह्या ट्रिकची गरज तुमच्या मित्रांना देखील असू शकते मित्रांनो. तर तुमच्या मित्रांना आपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, ज्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळेल मित्रांनो. आपल्या चॅनलला सपोर्टची खूप जास्त गरज आहे मित्रांनो, तो सपोर्ट तुमच्याकडूनच होऊ शकतो. तर आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही, चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि आपला व्हिडिओ तुमच्या किमान पाच मित्रांना शेअर करायला विसरायचं नाही. ह्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला बरोबर आलं तर आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही. आणि तुमची काही अडचण असेल ह्या प्रश्न सोडवण्यासंबंधीचा तर त्या संबंधीही कमेंट बॉक्समध्ये लिहा मित्रांनो. तुम्हाला हा प्रश्न मी पुढच्या व्हिडिओत नक्की समजावून सांगेल. गणितासंबंधी तुमच्या काही अडचणी असेल, काही शंका असतील तर त्या देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. कारण मित्रांनो एखादा महत्त्वाचा प्रश्न एखाद्या कमेंटमध्ये जर आला तर त्या संबंधीचा व्हिडिओसुद्धा मी देण्याचा नक्की प्रयत्न करेन तुमच्यासाठी. तर चला मित्रांनो, ह्या ट्रिकचा सराव करा, तोपर्यंत मी तुमच्यासाठी पुढचा एक असाच महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.